ए दिल लाया है बहार अपनों का प्यार क्या कहना. <laughs> फिल्टर पाडा ते नाक्यावर घर होतं, हे नाक्यावर घर आहे, त्यामुळे मी असणार नाक्यावरच. आणि आता तिला सिनेमात काम करायचं आहे, कळलं ना?
तुला रिप्लेस करणार.
नाही, तिला सिनेमात काम करायचं आहे, तर आमचं चाललंय, बघू भविष्यात कधीतरी.
झी मराठी उत्सव नात्यांचा सोहळ्याच्या रेड कार्पेटवर मी आता आहे आणि बघा मला कोण भेटलं आहे.
आम्ही खूप आता वर्ष झालं असेल आपल्याला भेटलं, त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की ए दिल लाया है बहार अपनों का प्यार क्या कहना. <laughs>
आणि पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेशन्स गौऱ्या, स्वप्नांचं घर तुझं पूर्ण झालेलं आहे.
आणि तो इंटरव्ह्यू आपण आपल्या चॅनलवर केलेला, मी जे सांगितलं होतं ते.
आणि खरंच एक मित्र म्हणून किंवा एक कलाकार म्हणून ना तुझं नेहमीच अभिमान वाटत आलाय आणि आत्ताही वाटतोय. ती पोस्ट बघितल्यावरही वाटत होता. आणि त्यात तू आत्ता एका नवीन प्रवासाला सुरुवात केली आहेस, म्हणजे चला हवं त्याचं जजिंग तू करतोयस, तर ती एक मोठी पायरी आपण गाठलेली आहे. कसं फिलिंग आहे आणि आज सगळे जेव्हा कौतुक करतात ना त्याचं सार्थक वाटतंय?
ना, मला बरं वाटतं आणि जबाबदारी वाढलेली आहे, कारण प्रत्येकजण म्हणजे लहान मुलं जास्त करून माझे फॅन आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि जेव्हा सगळे भेटतात तेव्हा ते जास्त कौतुक. आता घर घेतलं तर त्याचंही कौतुक, प्रत्येकाला असं वाटतं की तू मोठा होतोस तर असं वाटतं की आमच्या घरातला कोणीतरी मुलगा मोठा होतोय. काय होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी किंवा खूप सारे पेजेस आहेत, त्यांनी माझी न्यूज शेअर केली. घर प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपलं एक आपण राहतं घर असतं, पण आपलं स्वप्न असतं ना की आपण काहीतरी करावं आयुष्यात, आपण काहीतरी घ्यावं आपल्या फॅमिलीसाठी. तर मी तिथे राहिलेलो आहे, तर ते झाल्यामुळे मलाही आनंद आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत मी बोललो होतो आणि आता इतकं भारी वाटतं आहे की सगळे खुश आहे. सगळ्यांना वाटतं की अरे, आणि मी त्या सगळ्यांना सांगितलं माझ्या मित्रांना वगैरे की हे आपलं घर आहे. जसं तुम्ही फिल्टरपाड्यात घरी येता, तसं फिल्टरपाडा ते माझं घर हे फार फार तर 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे आम्ही वॉकिंगला गेलो तरी आपल्याला. आणि मेन बरं, ह्या घराचा प्लस पॉईंट असा आहे, फिल्टरपाडा ते नाक्यावर घर होतं, हे नाक्यावर घर आहे, त्यामुळे मी असणार नाक्यावरच. तर मला सगळ्यांचे, संपूर्ण महाराष्ट्राचे सगळ्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत की तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करताय आमच्या सगळ्यांवर. तर मी तुमचा खूप ऋणी आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि खास करून आपल्या मीडिया टीमचे, जे आमचे नेहमी बाईट्स घेत असतात, आम्हाला तुमच्यामार्फत पोहोचवत असतात, त्या सगळ्यांचे, तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.
गौरव, कारण का तू आम्हाला शिकवलंस की स्वप्न बघणं थांबवायचं नाही, स्वप्न बघत राहायचं, एक ना एक दिवस पूर्ण होणारच आहे.
काय माझं स्वप्न बघणं चांगलीच गोष्ट आहे, फक्त ना आपल्यामध्ये प्रयत्न करत राहायला पाहिजे, फक्त अहंकार नाही आला पाहिजे कुठल्या गोष्टीचा. मारी देणारा वरून तथास्तु म्हणून तुम्हाला देतोच, हे तर सगळ्यांना माहिती आहे.
आणि आत्ता एका एपिसोडला आई सुद्धा आली होती आणि आईने तुझी जिरवली आहे. आई बिंग आई, काय फिलिंग होती आई जेव्हा स्टेजवर?
हां, नाही, तिला टीव्हीवर यायला फार आवडतं. ती म्हणते तू आहेस तर आता. आणि त्या निमित्ताने, झीच्या निमित्ताने आलेली, मागे एक चॅनल शो करतो तेव्हा आलेली. आणि आता तिला सिनेमात काम करायचं आहे, कळलं ना?
तुला रिप्लेस करणार
नाही, तिला सिनेमात काम करायचं आहे, तर आमचं चाललंय, बघू भविष्यात कधीतरी. हां, म्हणजे मित्रामित्रांचं असतं ना, ते आता घरी आपल्याकडे येतात मित्र, रायटर आहे, डिरेक्टर आहेत, ते सांगते मला असा रोल करायचा, तसा रोल करायचा आहे. तर ते एक इच्छा आहे, आपण तेवढं तर आपण पूर्ण काय, तिच्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलो आहे, सो आपण तेवढं तर करू शकतो.
पण तू त्या त्या एपिसोडमध्ये म्हणाला होतास की काय सोनं विनं घालून आली आई, आणि आईला असं बघताना प्रत्येक मुलाचं एक स्वप्न असतं ना, तर तेव्हा ते मस्करीत म्हणाला होतास, पण आतल्या आत किती छान.
नाही, तिला त्या सगळ्या गोष्टीची म्हणजे सगळ्यांनाच आवड आहे. मग ती आली तर मला बरं वाटलं, कारण कसं आहे, तिला मी बघणार, ते तिला पूर्ण फॅमिली बघणार आहे. तिची आईची फॅमिली, आमची सगळी फॅमिली, आजूबाजूवाले सगळे. तर तिला टीव्हीवर आलं तर मी टीव्हीवर आले ना, ते असतं ना की मी टीव्हीवर आलेले आहे, तर ते मी हां सगळ्याच आहे असे मग बोललो मस्करी मस्करीमध्ये, पण प्रत्येकाला वाटतं ना की आपण जरा हो.
सो गौरव, म्हणजे ही तर मला असं वाटतं सुरुवात आहे, अजून बरीच स्वप्न तुला पूर्ण करायची आहेत आणि आम्ही तर आहोतच तुला चेअर करायला always. So thank you so much Gaurav आणि all the best.
Thank you so much Rajshri Marathi आणि सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार, सगळ्या जनतेचे आभार ज्यांनी माझ्यावर तेवढं प्रेम केलं आहे. मी घर घेतलं त्याच्याबद्दल तुम्ही जे काय मला पोस्ट करून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. प्रत्येकाला कमेंट नाही करू शकलो त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण ह्या चॅनलमार्फत आपल्या मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.
आणि भेटत राहा यार, नाही तर एका वर्षाने भेटशील.
मी माझा ॲड्रेस तर बघा, माझा ॲड्रेस मेन रोडवरच आहे. मी सांगितलं तेव्हाही नाक्यावर होतो, आताही नाक्यावर आहे.
Thank you, thank you Gaurav.
Thank you so much, thank you.